महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय जवळपास निश्चित झाल्याचं सूत्रांकडून कळतंय. प्रत्येक जागेबाबत आता लवकरच चर्चा होणार आहे अशी ही माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. लोकसभा निवडणुकीत पदरी अपयश आलं आणि यातूनच धडा घेत एकत्रित निवडणुका लढणार असल्याची माहिती आता महायुतीच्या गोटातून मिळतेय. राष्ट्रवादी काँग्रेसनं निश्चितपणे सन्मानजनक जागा लढवण्याची तयारी केलेली आहे. तर महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आपल्याला माहिती आहे, गेले काही दिवस राज्यातले महत्त्वाचे नेते दिल्लीत जात आहेत. अमित शहांसोबत असेल किंवा नड्डांसोबत असेल, महत्त्वाच्या वरिष्ठ नेत्यांसोबतच्या भेटीगाठी बैठका सुरू आहेत आणि यातूनच महायुतीचा फॉर्म्युला जवळपास ठरल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. महायुतीचा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका काय असणार आहे याकडे खरं तर लक्ष असेल, मात्र प्रत्येक जागेबाबत लवकरच चर्चा केली जाईल असंही आता कळतंय. विधानसभेसाठी महायुतीचं जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, जागा वाटपाचा महायुतीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित, तो फॉर्म्युला नेमका कधी ठरलाय आणि फॉर्म्युला काय आहे?
हे बघा, फॉर्म्युला अजून काय ते बाहेर आलं नाहीये. हे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सूत्रांनुसार आपल्याला कळालं आहे. आपण बघतोय मागच्या दोन दिवसापासून महाराष्ट्राचे तिन्ही इम्पॉर्टंट नेता, मग ते मुख्यमंत्री असू द्या किंवा दोन उपमुख्यमंत्री असू द्या, हे दिल्ली राजधानीत त्यांनी दाखल घेतले म्हणजे आलेले आणि त्यांनी वेगवेगळ्या नेत्यांबरोबर भेट घेतली आहे. त्याच्यानंतर हे कळून येतंय की जवळपास ऑलमोस्ट महायुतीची जागा वाटप आहे त्याचा निर्णय झाला आहे. आणि खास करून आपण राष्ट्रवादी काँग्रेस यांना सांगितलं, त्यांचे नेते सांगतात की ते निश्चितपणे सन्मानजनक जागा लढवून लढवणार. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा येत आहेत जेव्हा एका जागी आपण बघतो नारायण राणे हे बोलतात की कसं बीजेपी मॅक्झिमम सीट्सवर लढणार, किंवा दुसरे जे नेते ते येऊन बोलतात की वेगळं लढणार किंवा एकत्र आणि जास्तीत जास्त सीट त्या पार्टीकडे जाणार. अशा वेळीस राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar यांच्या टीम कडून आपल्याला कळून येतं की कशा प्रकाराने राष्ट्रवादी काँग्रेस हे निश्चितपणे सन्मानजनक जागावर लढणार. इतकंच नव्हे तर लास्ट लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या ज्या चुका झाल्या, मग ते का नाही डिलेड कॅन्डिडेट लिस्ट म्हणा किंवा ज्या प्रकाराने एक डिसिजन घेण्यात खूप डिले झाला, त्याच्याने सगळ्या ती स्पेस नाही मिळाली, जनतापर्यंत पोहोचू आलं नाही, त्या सगळ्यांचे धडे पुढे.
नक्कीच नक्कीच या सगळ्या चुकांमधून आता शिकून Mahayuti विधानसभेसाठी नेमकं कशा प्रकारे पुढे जाते याकडे लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.